वर्षाला ही आपल्यासोबत शेअर करावी. काटा ऋते कुणाला आक्रंदतात कोणी, मज फूलही ऋतावे हा दैवयोग आहे. काटा ऋते कुणाला आक्रंदतात कोणी, मज फूल ही ऋतावे हा दैवयोग आहे. सांगू कशी कुणाला कळ आतल्या जिव्हाची, सांगू कशी कुणाला कळ आतल्या जिव्हाची, चिरदाह वेदनेचा मज शाप हाच आहे. काही करू पाहतो रुजतो अनर्थ तेथे, <laughs> काही करू पाहतो रुजतो अनर्थ तेथे, माझे अबोलनेही विपरीत होत आहे. हा स्नेहवंचना की काहीच आकळेना, हा स्नेहवंचना की काहीच आकळेना, आयुष्य ओघळोनी मी रिक्त हस्त आहे, आयुष्य ओघळोनी मी रिक्त हस्त आहे. सरत्या वर्षाला निरोप देताना शांताबाईंची ही कविता फार प्रकर्षाने आठवली. येणाऱ्या वर्षाचं स्वागत करण्यासाठी अर्थात तुमच्यासारखी मीही सज्ज आहे आणि नवीन वर्षामध्ये संकल्प वेगवेगळे करताना अर्थातच चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सर्व शिवसैनिकांचं प्रेम जे मागच्या वर्षी महाप्रबोधन यात्रेच्या निमित्तानं कमावलं ते वृद्धिगंत होत राहो, ते चिरंतन राहो ही अपेक्षा फार स्वाभाविक आहे. येणाऱ्या वर्षासाठी संकल्प करताना सन्माननीय पक्षप्रमुखांना पुन्हा एकदा त्याच वर्षावर स्थापित करण्यासाठी आम्ही जीवाचं रान करण्यासाठी सिद्ध आहोत आणि तमाम महाराष्ट्राच्या जनतेला शुभेच्छा देताना हे नवीन वर्ष आपल्या सगळ्यांना सौख्याचं, मानसिक आरोग्य, तणावमुक्त, चिंतामुक्त आयुष्य, आपसी विश्वास, सौहार्द आणि प्रेम
जपणारं जावं. Happy new year. Thank you.